स्थापन झालं. अडीच वर्ष केलेली मेहनत जी होती, काम होतं, विकास होता, लोकाभिमुख योजना होत्या, कल्याणकारी योजना होत्या. माझ्या लाडक्या बहीण योजना, लाडक्या भावांना स्टायपंड योजना, युवा प्रशिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना, बारा हजार वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, बारा हजार आपलं राज्य सरकार देते, एक रुपयात पीक विमा योजना, अशा अनेक योजना सुरू केल्या. पावसामुळे होणारं, अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षाच्या कालावधीत दिलं आणि टोटल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक. कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय, काय सध्या काहीतरी I P L चालू आहे का?
I P L चालू आहे. I P L मध्ये कोण चॅम्पियन ठरेल हे फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही. तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही. कारण मी जेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक, तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस, नागपूरला मला वाटतं आज पाऊस पडला, याची तमा न बाळगता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात. तुमचं दर्शन घ्यायला मी आलो, कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो. आपलं एकमेकांचं जे काही नातं आहे ते काय फक्त निवडणुकीपुरतं नाहीये, हे कायमचं जिव्हाळ्याचं नातं आहे. तुम्ही, मी सांगितलं संजयला तुम्ही आमदार करा, तुम्ही आमदार केलं, मी संजयला नामदार केलं. आणि म्हणून मी तुमचे शब्द, तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू मला कळत नाही. तुम्ही, मला माहित होतं संजय शंभर नाही दोनशे टक्के जिंकणार, आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशी हॅट्रिक त्यांनी मारली आणि तुमच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ला चौकार मारून टाकला.
आणि यापूर्वी ते मंत्री होते, आता मंत्री प्लस पालकमंत्री आहे. सोने पे सुहागा यालाच म्हणतात ना. आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय, तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय फक्त मंत्रालयात असता कामा नये, तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे. आपल्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय, लोकांमध्ये जा, फील्डवर जा, भागाभागात जा, लोकांशी बोला, संवाद साधा, तिथं निर्णय घ्या. सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी आपण आणलं. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, आणि म्हणून आपण शासन आपल्या दारी सुरू केलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या एका छताखाली सगळ्या योजना, अगदी दाखल्यापासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, ट्रॅक्टर पासून, घराची चावी पासून सगळे लाभ आपण दिले. का यापूर्वी लाभ नव्हते? यापूर्वी योजना नव्हत्या का? यापूर्वी लाभार्थी नव्हते? होते, परंतु ते लाभ घ्यायला जायचे, कटकट कटकट चकरा मारून थकून जायचे, लाभ सोडून द्यायचे. म्हणून महायुती सरकार, मी देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या दारी जाऊन त्यांना लाभ द्यायचे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, लाभार्थी किती होते माहित आहे? पाच कोटी लाभार्थी निघाले. पाच कोटी, पाच कोटी लोकांना हे लाभ त्यांच्या दारात मिळाले. हे काम आहे सर्वसामान्य सरकारचं, सर्वसामान्य जनतेचं. सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हे सरकारचं काम असतं. कायदे कुणासाठी असतात? सरकार कुणासाठी असतं? जो दुःखी आहे, शोषित आहे, पीडित आहे, गरीब आहे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं. माझ्या लाडक्या बहिणी, कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या, हे दीड हजार तीन हजार रुपये आज आमच्या कच्च्या बच्चांना, घरातल्या लोकांना आधार झाले. आज काही माझ्या लाडक्या बहिणींनी ग्रुप केले, एकत्र ग्रुप केले, काही लोकांनी दहा वीस पन्नास शंभर एक तीनशे लोकांची महिलांची क्रेडिट सोसायटी त्यांनी केली. तीस लाखाचं त्यांचं भाग भांडवल तयार झालं. आता व्यापार करतायत, व्यवसाय करतायत, छोटा व्यवसाय वाढवतायत. हे सगळे पैसे अर्थव्यवस्थेत येत आहेत. आणि सगळ्यात अर्थव्यवस्थेमध्ये कोण नंबर एकला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी नंबर एकला आहेत. कारण ते कर्ज घेतात, एकही रुपया बुडवत नाहीत. हे असं त्यांचं काम आहे. आणि म्हणून उद्योग मंत्री इकडे आहेत, तुमच्याकडे पण योजना आहे ना काहीतरी पस्तीस टक्के मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या लाडक्या बहीण लाडक्या भावांसाठी पस्तीस टक्के सबसिडी आहे. संजय, त्या योजनांचा देखील फायदा आपल्या बहिणींना झाला पाहिजे. नुसते पैसे देऊन नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे, त्यांना लखपती बनवायचं आहे. जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे लखपती दीदी, तसं आपल्याला देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचं आहे. मी आपल्याला सांगतो, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहेत आणि म्हणून त्या हिशोबाने आम्ही काम करतोय. आज आज आणि काल शंभर दिवसाचा संकल्प आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने केला, त्याचा आढावा घेतला. शंभर दिवसामध्ये देखील सरकार वेगवान गतिमान तेने पळतोय. जो वेग अडीच वर्षापूर्वी आपण ठेवला तो अधिक वेगाने आपण पुढे जातोय. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे देखील आपल्या राज्यासाठी अनेक योजना देत आहेत. सहा महिन्यापूर्वी पोहरादेवीला आले होते आणि पोहरादेवीचं दर्शन त्यांनी घेतलं. या ठिकाणी पोहरादेवीला आपण किती पैसे दिले? सव्वा सातशे कोटी रुपये आपल्या महायुती सरकारने पोहरादेवीला दिले. आणि आणखी इकडे
भरपूर दिले, हजार कोटी दिले साहेब पीडीएम साठी, पाईपलाईनचं कॅनल.
पाईपलाईन, कॅनल, बंधारे हजार कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी आपण पैसे दिले. कारण हे तुमचं सरकार आहे. कुणाचं सरकार आहे? तुमच्या माझ्या लाडक्या बहिणी भावांच्या जीवावर चालणार हे सरकार आहे. आणि म्हणून आमचं सरकार कसं आहे? No reason, no reason, on the spot decision. जागेवर लगेच तुकडा पाडायचा, जागेवर काम करतो, बघतो, पाहतो नाही, तात्काळ निर्णय घ्यायचा. आणि प्रत्येक कामात ज्यांनी रिझन दिलं त्यांचा सीझन या जनतेने संपून टाकला, त्यांना घरी बसवून टाकलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत फेक नरेटिव्ह दाखवून निवडून आले, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग केलं, मंत्रिमंडळाचं वाटप केलं महाविकास आघाडीने, मुख्य